कृष्ण गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण.
राधा कृष्ण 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 राधा
वा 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 पुरी महाराज वा वा. ए ए ए ए ए गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण. हा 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 ए ए ए ए वा वा.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण
गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण वा वा. नाचून फुगडी चालू आहे बघा. वा वा. हा राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण.
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
धरा धरा फुगडी पकडा. हा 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 जय हो.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
हा हा ए राधे राधे. वा वा. हा ए हा हा
राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण
गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण. हा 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 वा वा. हा हा वा रे पकवाजे. हा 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 राधा कृष्ण.
कृष्ण.
बघा या गावातील दोन वारकरी वारकरी महिला. वा वा. उत्कृष्ट अशी फुगडी. वा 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 वा.
देणगी स्वीकारण्याचं काम आपल्या जुन्या मंदिरामध्ये चालू आहे.
ए
मारुती पवार त्या ठिकाणी देणगी स्वीकारत आहेत. ज्या भाविकांना देणगी द्यायची असेल त्यांनी देणगी देऊन रीतसर पावती घेऊन जावे.
जय हो. ए ए ए ए ए ए
कृष्ण
जय हो.
वा वा. हा हा ए ए ए ए चला चला पुढच्या महिला चला चला पुढच्या महिला नाचून फुगडी खेळा. चला चला आज सेकंडला दिवस खेळा नाचून, मुली नाचून खेळा. हा हा चला चला पुढच्या महिला चला नाचून फुगडी खेळा. हा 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 राधा कृष्ण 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 राधा कृष्ण.
गोपाल कृष्ण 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 गोपाल कृष्ण
वा वा ए ए वा वा
कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण.
वा वा हा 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 ए ए वा वा पकवाजे वा वा. हा हा जय हो.
चला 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 खेळा फुगडे खेळा. वा रे वा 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 वा.
चला आज स्वेच्छेने, आज कुणाला कोणी उठवणार नाही, स्वयंस्फूर्तीने पुढे या आणि फुगड्या खेळा.
हा चला, जय हो. चला चला चला,
नाचून नाचून नाचून.
वा रे वा.
याच्यानंतर पुढच्या वर्षी स्वयंस्फूर्तीने पुढे या. आजचा दिवस उद्या नाही.
हा हा,
बघा बघा या महिला कशा पुढे येऊन खेळतायत.
चौघीची फुगडी, हा चौघी चौघीची फुगडी.
सर्वांनी पुढे या.
हा टाळ वाजवा, टाळ वाजवायला कोण पुढे सर.
राधा राधा कृष्ण राधा कृष्ण बाळ
वा रे वा वा वा.
वा वा ए आ
सुंदर असा फुगड्याचा कार्यक्रम सुरू आहे. अगदी आनंदामध्ये आई तुळजा भवानीच्या या दरबारापुढे खुल्या मनानं अगदी आनंदी वातावरणामध्ये
ए ए ए
या वारकरी संप्रदायामध्ये फुगड्यांचा कार्यक्रम सुरू आहे. प्रत्येकानं हा आनंद लुटायचा आहे. ए हा आनंद पुन्हा नाही, आजचा दिवस उद्या नाही, ही वेळ पुन्हा नाही, हा आनंद हा क्षण पुन्हा नाही बरं का महाराज.
वा वा
आहा,
वा वा पुरी महाराज वा वा
सुंदर असं मृदंगाची साथ या ठिकाणी फुगड्या करता करतायत आमचे मारुती महाराज. वा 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 वा.
हा हा
प्रत्येकाला आनंदानं नाचावंसं वाटत आहे. हे यांच्या वाजवण्याची कला आहे बरं का.
वा वा
शाबास, जय हो.
जय हो. आ आ आ आ आ आ आ आ आ.
चला चला चला, न लाजता फुगड्या खेळा. हा आनंद स्वर्गात देखील नाही असे माझे तुकोबराय सांगतात बरं. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. ए यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर, न करावा विचार. बघा माझ्या तुकोबरायांनी सांगितलंय, या वारकरी संप्रदायामध्ये न लाजता हा आनंद लुटायचा असतो. बघा
अरे वा
या ठिकाणच्या फुगड्या पाहून प्रति पंढरपूर निर्माण झालंय बघा. वा रे वा, जय हो.
जय हो
राधे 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 राधे. चला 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 चला, वेळ घालू नका, चला
जय हो
हा आनंद लुटा, चला. हे आई तुळजा भवानीच्या या दरबारामध्ये खुल्या मनानं फुगड्या खेळल्यानंतर नक्कीच आपल्या आपल्यावरती आईची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही बघा.
वा वा जय हो
शाबास. आहा, वा रे वा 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 वा. बघा, बघण्यासारख्या फुगड्या होत आहेत.
गलांडवाडी.
वा, अगदी नाचून
लहान मुली आमच्याकडे या इकडं, लहान मुली माईककडे या, लहान मुली इकडे या, लहान मुली
नाचून नाचून फुगड्या चालू आहेत.
इकडे या, स्टेजकडे या इकडं,
माझ्या तुकोबरायांनी सांगितलंय बघा, तुकोबाराय म्हणतात या ठिकाणी ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या माणसाला देखील पुरण चढेल, वृद्ध होती रे तरणे.
लहान मुली इकडे या.
बघा, हा आनंद पाहून, हा उत्साह पाहून प्रत्येकानं या फुगड्यामध्ये सहभागी व्हायचंय. वा रे वा, आनंद कसा लुटावा पहा या महिलांकडे बघून.
आ आ आ आ आ आ आ.
आधी माया शक्तीचं हे रूप. वा रे वा वा वा, जय हो जय हो जय हो.
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञान दीप लावू जगी, खेळ मांडियला वाळवंटी काठी, नाचती वैष्णव भाई रे. वा वा, जय हो.
हा हा हा, या ठिकाणी वैष्णवांचा आनंद लुटण्याचं काम सुरू आहे आणि हा आनंद द्विगुणित करण्याचं काम आमचे मारुती महाराज करत आहेत. प्रत्येकाला उठून नाचावंसं वाटतंय असं वादन आहे आमच्या मारुती महाराजांचं.
चला चला, स्वयंस्फूर्तीने पुढे या. आजचा दिवस उद्या नाही.
आता बघा, बघण्यासारखी फुगडी होणार आहे. असू द्या, असू द्या. बघा, आपल्या सर्वांचे गुरुवर्य हरिभक्त परायण फलफले सर आणि हरिभक्त परायण माऊली महाराज कदम वारकरी संप्रदायामध्ये कशी फुगडी खेळावी पाहून घ्या बरं. बघा, बघण्यासारखी फुगडी होणार आहे. चला चला मारुती महाराज वाजवा, हा टाळ वाजवा, वाजवा टाळ, हा जय हो. राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण. हरिभक्त परायण आपल्या गावाचे गुरुवर्य ए ज्यांनी अनेक विद्यार्थी घडवले, अनेक विद्यार्थी क्लास वन अधिकारी केले, ते आपल्याच गावातील हरिभक्त परायण गुरुवर्य फलफले सर आणि ज्यांनी आपल्या या वारकरी संप्रदायामध्ये एक ठसा उमटवला ते युवा कीर्तनकार, त्यांचेच शिष्य हरिभक्त परायण माऊली महाराज कदम. बघा फुगडी कशी खेळावी या गुरु शिष्याकडे पाहून घ्या. फुगडी न लाजता आनंद कसा लुटायचा पाहून घ्या बरं. हे या ठिकाणचा जो आनंद उत्साह पाहून आपल्या गलांडवाडी गावामध्ये प्रति पंढरपूर वाळवंट निर्माण झालेलं दिसतंय. वाळवंटामध्ये ज्याप्रमाणे आहा आहा जय हो शबास माऊली महाराज. आहा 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 राधे राधे जय हो. याला म्हणायचं नाचणं बरं, याला म्हणायचं फुगडी खेळणं, याला म्हणायचं वारकरी संप्रदायामधील फुगडी. जय हो. राधे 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 राधे. हा आहा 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 आहा. चला चला, कुणाला खेळायचे असतील तर खेळा, पट दिसणी, वेळ घालू नका. चला महिलांना कुणाला खेळायचे असतील तर खेळा. वाजवा महाराज. चला उठा. चला. वा रे वा. ए आमच्या माऊलीची आणि मुक्ताईची फुगडी बघून घ्या. ए बहीण भावाची फुगडी काय असते बघा, पाहून घ्या बरं. वा रे वा, याला म्हणायचं बहीण भावाचं प्रेम, याला म्हणायचं आनंद लुटणं. ए एक ज्ञानोबा माऊली आहेत आणि एक त्यांची बहीण मुक्ताई आहे. आ वारकरी संप्रदायाचे संस्कार यालाच म्हणतात बरं. वारकरी संप्रदायामध्ये कधीही लाजायचं नसतं. हे आई तुळजा भवानीच्या या दरबारासमोर, या आईच्या दरबारामध्ये सुंदर असा फुगड्याचा कार्यक्रम सुरू आहे. जय हो. राधे राधे. चला चला, गणेश महाराज फलफले, गणेश महाराज फलफले आणि प्रभू नाना बघण्यासारखी शेवट फुगडी होईल नाचून. गणेश महाराज फल गणेश महाराज गणेश महाराज मोरे, चला नाना बरोबर खेळा एक शेवटची फुगडी, शेवट शेवटची आता ही फुगडी. चला चला गणेश महाराज चला,
चला सगळे शेवट शेवट खेळायची बरं का आता.
आता ही शेवटची फुगडी बरं का.
ज्यांना खेळायची त्यांनी स्वतः स्वेच्छेने या.
हा महिलांनी आपापल्या जाग्यावरती उठून त्यांना खेळायचं त्यांनी खेळा.
चला जाग्यावरती खेळा.
वा रे वा, आहा बारीक, ए हे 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 जय हो.
वा वा.
आ ज्यांना खेळायच्या त्यांनी फुगड्या जागा भेटेल त्या ठिकाणी धरा. ही शेवटची फुगडी होणार आहे.
अहो याला म्हणतात उत्साह. जोडीने फुगडी खेळतायत बघा.
जय हो.
श्री अनंता बोडके पोलीस पाटील आणि त्यांच्या सुविद्य पत्नी आणि मारुती पवार आणि त्यांच्या सुविद्य पत्नी. उत्कृष्ट अशी फुगडी नाचून थोडस अंतर ठेवा, तुळस आहे पलीकड सारखा.
वा रे वा, वा गणेश महाराज वा.
वा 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 वा
आहा
वा वा, अलीकडे या. वा वा, ए ए ए ए जय हो.
आहा आहा
हा हा, वा वा, हा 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 हा,
आहा, शबास
जय हो.
शबास.
वा वा, ए, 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 ए. वा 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 वा. याला म्हणतात उत्साह, याला म्हणतात जोश, याला म्हणतात पंढरीच्या पांडुरंगाची ताकद. वा वा. मारुती पवार आणि गावच्या पोलीस पाटील, बघण्यासारखी फुगडी होते बघा. वा वा. ए हो हा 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 ए ए, ए, ए. वा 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 वा. हा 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 हा. वा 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 वा.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
उद्या उद्या उद्या.
मावशीला घेऊन आलाय ते.